प्रसंगी भाजप शिवसेनेची युती करून सुद्धा मी तुमच्या युवराज्ञींना निश्चितपणे आमच्यामध्ये घेण्याची तयारी सुद्धा मी दाखवलेली होती. त्याच्यामुळे मुळातच युती केली नाही आणि आता असं बोलणं हे संयुक्तिक नाही एवढं मला वाटतं.
आणि भाई असं म्हटलंय की अजून 3 दिवस आहेत. दीपक भाईंनी अजूनही उमेदवारी अर्ज आपल्या पक्षाचा मागून बिनशर्त पाठिंबा द्यावा आणि एक आदर्श निर्माण करावा असं त्यांनी आवाहन
आदर्श निर्माण करायचे तर त्यांनी सुद्धा युतीची तयारी दाखवावी. आम्ही आमचे 10 मागे घेऊ, त्यांनी आपले 10 मागे घ्यावे, नंतर ह्याचा विचार करता येईल. आज युती झालेली नाही आणि नुसताच माझा पाठिंबा मागणं हे एका अर्थाने मला बदनाम करण्यासारखं आहे. मी आपण सांगितलेली वस्तुस्थिती आहे. जसं मी राजघराण्याच्या बद्दल माझे अतिशय चांगले संबंध आहेत, तसंच राजघराण्याला वेळोवेळी काही लागेल तरी मी नेहमी पुढे असतो आणि मला जर भेटायला येतो असा फोन आला तर मी कधीच असं केलेलं नाही आहे. मी स्वतः जातो, स्वतः भेटतो. एवढा मी मान राजकारणाचा नेहमी ठेवला आहे आणि याच्या पुढे सुद्धा राजकारणाचा मान हा तसाच राहील की त्यांनी खात्री बाळगावी.
केलं. एक शेवटचा प्रश्न, कणकवलीमध्ये शहर विकास आघाडीला.